जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. आठ मार्च इसवी सन सतराशे पस्तीस. राधाबाईंनी चौदा फेब्रुवारी सतराशे पस्तीसला काशी विश्वेश्वराच्या यात्रेकरिता पुणे सोडले आणि त्या आठ मार्चला बुऱ्हाणपूरला आल्या. त्यांच्याजवळ काही खास फौज वगैरे नव्हती. शे पन्नास लोक असतील, त्याहून जास्त नाही. बुऱ्हाणपूर सोडताना येथील मुघल सुभेदाराने प्रवास खर्चासाठी काही रक्कम तसेच वाटेत रक्षणाकरता दोनशे स्वार दिले. ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. हिंदुस्थानात आपल्या पराक्रमाच्या तेजाने तळपणाऱ्या प्रतापसूर्य श्रीमंत बाजीराव पेशव्यांच्या आईसाहेबांचा पाहुणचार करण्याची आलेली संधी उदयपूरच्या महाराणा प्रतापच्या गादीवरील त्यांचा वंशज जयंतसिंह याने वाया जाऊ दिली नाही. बाईंचा खूप आदर सत्कार केला, त्यांचे आशीर्वाद मिळवले. प्रवासासाठी रोख रक्कम तसेच हत्ती, घोडे, सोने, नाणे देऊ केले. उदयपूरचा दिवाण बहिरदास याने देखील राधाबाईंना प्रवासासाठी काही रोख रक्कम नजर केली. शाही उमरावांना देखील वाटेत जागोजागी राधाबाई यांना नजराने आहेर दिले, मेजवान्या दिल्या आणि आपल्या हद्दीतून त्यांना सुखरूप जाऊ दिले. या सर्व यात्रेत बादशहाकडून किंवा कोणत्याही शाही अंमलदारांकडून, सरदारांकडून कोणत्याही प्रकारचा अडथळा झाला नाही. किंबहुना त्यांच्याकडून राधाबाईंची चांगली बडदास्त ठेवण्यात आली. आठ मार्च इसवी सन सतराशे अठ्ठावन्न मल्हारराव कुंजपुऱ्यावर चालून गेले. तेव्हा बरोबर कुरुक्षेत्र यात्रेसाठी जनानखाना व परिवार होता. पलीकडे सरहिंद येथे अब्दालीच्या तर्फेने अब्दुसमदखान बंदोबस्त होता. त्याने होळकराच्या मंडळीवर चाल करून अटकावून ठेवले, पण होळकराच्या संरक्षकांनी अफगाण पहारेकऱ्यास कापून बायका सोडून परत नेले. नंतर एक दीड महिना आपले बेत ठरविण्यास घेऊन रघुनाथराव, मल्हारराव वगैरे पुढे चाल करून गेले. ते तारीख आठ मार्च सन सतराशे अठ्ठावन्नला सरहिंद येथे पोहोचले. तेथे त्यांना अलाजाटची शीख फौज सामील झाली. त्यांनी सरहिंदला वेढा घातला. लढाई चालू झाली. अब्दालीचे सरदार अब्दुसमद खान व जंगबाज खान यास जखमा लागल्या धरून आणून वस्त्रेभूषणे देऊन आपल्यापाशी ठेविले. शहर लुटून घेतले. श्रीमंतांनी अब्दालीची दहा हजार फौज बुडवली, त्याचा सूड घेतला. आठ मार्च इसवी सन सतराशे एकोणऐंशी इष्टूर फाकड्यास मारून तळेगावावर इंग्रजांस जेर करणारा शूरपुरुष भीमराव पानसे तोफखान्याचा कामदार थोडा ताप येऊन एकाएकी मरण पावला. मराठेशाहीत तीन व्यक्तींचा फाकडा पराक्रमी, शूर, वीर म्हणून उल्लेख मराठ्यांच्या इतिहासात केलेला आढळतो. इष्टूर शिवाय मानाजी शिंदे व कान्हेर त्रिंबक एकबोटे हे अन्य फाकडे आहेत.